नमस्कार, आपण आहोत मुंबईमध्ये. खऱ्या अर्थाने उद्या शपथविधी होणार आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा आणि या मंत्रिमंडळांमध्ये कोकणातून राणे फॅक्टर सुद्धा तेवढ्याच ताकदीने दिसणार यात शंका नाही. निलेश राणे हे एक वादळ आहे कोकणातलं आणि निलेश राणेंना समर्थ साथ लाभली आहे ती सर्व धर्म जाती पंथातील महानुभावांची. अर्थातच निलेश राणेंचा एक विभाग आहे तो म्हणजे वैद्यकीय विभाग. मुंबईसारख्या महानगरामध्ये निलेश राणेंचा एक कट्टर समर्थक तर आहेच, पण गोरगरिबांचा देवदूत बनून निलेश राणे साहेबांच्या आदेशाने ज्यांनी हजारो रुग्णांचे प्राण वाचवले, आज हजारो घरांमध्ये त्यांच्या वागण्यामुळे आणि त्यांच्या मदतीमुळे अश्रूचं रूपांतर हास्यामध्ये झालेलं आहे. असे निलेश राणे यांच्या वैद्यकीय सेलचे काम करणारे एक खऱ्या अर्थाने आजच्या काळातील देवदूत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सलमान गांगू आपल्यासोबत आहेत. सलमानजी, तुमचं सत्यार्थ न्यूजमध्ये मी स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो की निलेश राणे साहेब आता विधानसभेत आलेले आहेत. सोबतच कट्टर राणे समर्थक आणि मुंबईमध्ये राणे साहेबांच्या हाकेला साथ देत सामाजिक सेवेचं व्रत घेतलेले इम्तियाज भाई सुद्धा आपल्यासोबत आहेत. इम्तियाजजी, आपलं सुद्धा स्वागत.
Thank you.
खऱ्या अर्थाने माणसाचं रक्त हे लाल आहे. माणूस कोणत्या धर्मात, कोणत्या पंथात, कोणत्या जातीत जन्माला आला हे ना अल्लाच्या हाती आहे, ना ते रामाच्या हाती आहे, ना ते कुठल्या पंथाच्या देवताच्या हाती आहे, ते निसर्गाच्या हाती आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व भगवंताची लेकरं आहोत. तुमचं माझं रक्त हे नातं रक्ताचं नातं आहे. हीच भावना निलेश राणेंनी पेरली ती सलमानमध्ये आणि म्हणूनच सलमान सारखे अनेक तरुण आज निलेश राणेंच्या या कार्याने प्रभावित होऊन आज समाजसेवाकडे वळत आहेत. खऱ्या अर्थाने तुमचं अभिनंदन तर केलं आहे. निलेश राणे साहेबांचं जे हे काम आहे हे कशा पद्धतीने या मुंबईमध्ये चालतंय?
नमस्कार, मी सलमान गांगू आणि मला तर सांगायला आनंद होतोय की माझे जे बॉस आहेत निलेश राणे साहेब, ते आमदार म्हणून जात आहेत. तर सर्वात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की 10 वर्षांचा जो कुडाळ मालवणला लागलेला जो म्हणतात ना की साडेसाती होती ती संपली आणि साहेब आता आमदार म्हणून जातील आणि कुडाळ मालवणचं भविष्य, विकास आणि भविष्य उज्ज्वल करतील याची मला पूर्ण खात्री आहे आणि महाराष्ट्राला देखील खात्री आहे.
विकास
तर निलेश साहेबांचं सुद्धा अभिनंदन आणि पाटील साहेब तुमचं सुद्धा, तुम्ही मला इथे येऊन जे माझी मुलाखत घेताय त्याचं तुमचे सुद्धा आभार.
खऱ्या अर्थाने पुढे जाण्यापूर्वी मी दर्शकांना सांगतो की सलमान भाई गेली अनेक वर्ष केवळ कोकणातील नाही तर अगदी आमच्या धुळे खानदेशातून सुद्धा मी स्वतः अनुभव घेतला आहे. रात्री 11 वाजता, 12 वाजता, 1 वाजता कधीही फोन लावला आणि सलमान भाईंनी फोन उचलला नाही असं होणार नाही. भाई स्वतःच्या संसाराला थोडंसं बाजूला करून तुम्ही रात्रंदिवस जनसेवा करताय.
हां.
निलेशजींची ही प्रेरणा कशी आहे?
निलेश साहेब देव माणूस आहेत, लक्षात घ्या. निलेश साहेबांचा विषय असा आहे ना की त्यांचा कार्यकर्ता कधी कुठे फसत असेल आणि त्या माणसाने त्यांना रात्री 3 वाजता फोन लावला आणि जर साहेबांना विचारलं, साहेब माझा, साहेबांना जर सांगितलं त्यांनी की साहेब माझा असा असा प्रॉब्लेम आहे, रात्री 3 वाजून ते फक्त फक्त सांग 5 मिनिटं थांब, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आणि 5 मिनिटं देऊनच ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. म्हणतात ना की एक कॉल मॅटर सॉल्व्ह. जर असा कोण कोकणामध्ये आणि महाराष्ट्राच्या ह्याच्यात आहे तर निलेश राणे साहेब आहेत. आम्हाला आमच्या भावासारखे आहेत, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये भावासारखे आहेत आणि कोकणाच्या अनेक कुटुंबामध्ये ते भावासारखे आहेत. लक्षात घ्या, निलेश साहेबांनी मला एकच गोष्ट सांगितली, सलमान बघ, हिंदू मुस्लिम मी मानत नाही, मी फक्त एकच मानतो ती म्हणजे माणुसकी. माझे असंख्य प्रेम, असंख्य मित्र सगळे सगळ्या जाती धर्माचे आहेत आणि मी जे तुला काम देतोय ते तू प्रामाणिकपणे करायचं. रात्री 3 वाजतील, 3:30 वाजतील, हजारो लोकांची जीव वाचवलेत निलेश साहेबांच्या मदतीने. आणि पाटील साहेब, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक विषय असा आहे की लास्ट टायमाला मी लीलावती हॉस्पिटलमध्ये गेलो आणि 3:30 वाजता त्या पेशंट कोकणातून निघाली पेशंट ती आणि त्यांच्याकडे राशन कार्ड वगैरे नव्हतं, ते विसरले होते.
अच्छा.
आणि साहेबांना विषय मला वाटतं ते पनवेलला आले तेव्हा साहेबांना त्यांनी सांगितलं की साहेब 1:30-2 वाजता कदाचित त्यांनी साहेबांना सांगितलं असा असा विषय झाला. साहेबांनी मला कॉल केला की सलमान तू लीलावतीला पोच, माझी पेशंट आहे, कार्यकर्ता आहे, त्याची बायकोला काहीतरी मिसेसला काहीतरी प्रॉब्लेम होता. 3:30 वाजता साहेबांनी स्वतः फोन केला लीलावतीमध्ये, साहेब तुम्ही सांगितलं की माझी पेशंट तुम्ही ॲडमिट करून घेताय की मी माझ्या पद्धतीने काय करू. एका मिनिटामध्ये त्याचं काम झालं आणि त्या पेशंटचा जीव वाचला.
वा.
कमीत कमी 28 ते 30 लाख रुपये खर्च होता त्या पेशंटचा, साहेबांनी एक कॉलवरती वाचवलं. हे तर एक नॉर्मल एक आहे, हजारो लोकांची साहेबांनी सर्जरी मोफत करून दिल्यात.
प्रातिनिधिक मला एक जाणून घ्यायला आवडेल आणि प्रेक्षकांसाठी, मध्ये 2 वर्ष महामारी कोरोना आली होती, त्या काळामध्ये सुद्धा निलेश राणेंच्या या टीमने म्हणजे तुमच्या टीमने खूप सारे पेशंटचे जीव वाचवले, पेशंटचे जीव वाचवले किंबहुना पेशंटचा पैसा सुद्धा वाचवला, त्याबद्दल काय अनुभव?
हां, हां. 100. नाही साहेब, कोविड असा विषय होता की साहेबांनी तर स्वतःचे पैसे लावून लोकांना वाचवलेत आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही जाऊन लोकांचे जीव वाचवलेत. काही लोकांना बॉड्या भेटत नव्हत्या की पैसे भरल्याशिवाय बॉडी भेटत नव्हती, तेव्हा तिथे काही कायद्याचा वापर करून त्या बॉड्या आम्ही मिळवून दिलेल्या आहेत. साहेबांनी जी कोविड काळामध्ये मदत केली आहे ना ती उल्लेखनीय आहे आणि निलेश साहेबांनी जी मेडिकल क्षेत्रामध्ये साहेबांनी जी मदत करतात आजकाल ती उल्लेखनीय आणि सर्व जाती धर्मांसाठी करतात. आणि असं कुठे पण नाही की अंडर टेबल द्यावं लागेल, असं द्यावं लागेल, काही नाही.
सरळ.
जे आहे ते सरळ मोकळा विषय की हा तुझं फ्री मोफत करून देतो. तारांकित असून तारांकित हॉस्पिटलपासून सर्वसामान्य हॉस्पिटलपर्यंत लोकांना सेवाही साहेबांकडून मोफत भेटते.
मला अजून एक सांगा की अलीकडच्या काळामध्ये बरेच नेते हे आपल्या कार्यकर्त्यांचा वापर करतात, किंबहुना यूज अँड थ्रो आपण म्हणतो की वापरा आणि फेकून द्या.
हां.
पण निलेश राणे साहेब म्हणजे निलेश राणे हे नाव असं आहे की ते कार्यकर्त्यांसाठी जीव ओततात.
बरोबर.
याबद्दल काय अनुभव?
फक्त प्रणाम. असं निलेश साहेब always God person, always God person. साहेबांबद्दल कार्यकर्ता म्हणजे साहेबांचा जीव की प्राण आहे. साहेबांनी कार्यकर्त्यांसाठी कधीच आपल्या स्वतःच्या पण जीवाची पर्वा नाही केली, डायरेक्ट मैदानात उतरले. असे बरेचसे किस्से आहेत कोकणामध्ये, तर बरेचसे किस्से आहेत. बोललो ना की एक कॉल मॅटर सॉल्व हा फक्त निलेश साहेबांसाठीच होतो. आणि म्हणून कार्यकर्ते तुम्ही एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सिंपल सांगतो की कुठचाही पक्ष असू दे, त्या पक्षामध्ये निलेश राणे साहेबांना प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते भेटतील, समजे.
हो हो, नक्कीच.
पण लोकांनी प्रतिभा कोकण कुडाळ मालवणमध्ये लोकांनी प्रतिभा विरोधकांनी फक्त साहेबांमध्ये मतपरिवर्तन करण्यासाठी साहेबांचं नाव खराब केलंय.
बरोबर.
लक्षात घ्या, साहेब हे
पण लोकांनी आता मतांच्या भरपूर मतं देऊन ते खुडून काढलं ना.
आभार, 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 लोकांचे जाहीर आभार. जितके लोकांचे कुडाळ मालवणचे मी सोशल मीडिया पण साहेबांसाठी काम करतो, तर मी त्यांना सांगितलं सोशल मीडियातून पण मी आवाहन केलं होतं, तुम्ही फक्त 19 तारीखला मी पोस्ट केली होती, त्याच्यामध्ये मी असं बोललो होतो, फक्त तुम्ही एक दिवस उद्याचा निलेश राणे साहेबांसाठी द्या, हा माणूस संपूर्ण आयुष्य कुडाळ मालवणसाठी देईल, संपूर्ण आयुष्य कुडाळ मालवणसाठी देईल.
क्या बात.
आणि कुडाळ मालवण म्हणतात ना की राणे साहेबांनी तर सिंधुदुर्ग डेव्हलप खूप केलंय, पण ह्या माणसाला तुम्ही एक चान्स दिला तर कुडाळ मालवण वासियांचे जितके आभार मानावे तितके कमी साहेब.
मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल सलमानजी, की आपण लीलावती असेल, KEM असेल किंवा तुमचा सैफी असेल, कुठलाही मुंबईतला चांगला जो दवाखाना आहे, या दवाखान्यामध्ये गरीबातला गरीब माणूस तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जातात आणि त्याला मोफत उपचार करतात. असे आतापर्यंत कोणते कोणते पेशंट, म्हणजे कोणत्या कोणत्या आजारांचे पेशंट किंवा कुठल्या कुठल्या याच्यावर तुम्ही काम करता?
फक्त लिव्हर ट्रान्सप्लांट सोडून, आणि ते कारण ते आपलं परेलमध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्येच होतं ते लिव्हर. बाकीचे सगळे ब्लड कॅन्सरपासून सगळेचे सगळे सर्जरी आम्ही मोफतच करून देतो आणि याच्यामध्ये निःशुल्क काम करतो आम्ही साहेबांसाठी.
एक मिनिट प्रेक्षक बांधवांनो, सलमानजींचं एक वाक्य लक्षात ठेवा, फक्त लिव्हर ट्रान्सप्लांट सोडून बाकी सगळ्याच प्रकारच्या सर्जरी किंबहुना मोठे मोठे हृदयाचे आजार, त्यांची अँजिओप्लास्टी असेल, कुठलंही
बायपास असेल,
फ्री ऑफ होतं.
हिप रिप्लेसमेंट असेल, नी रिप्लेसमेंट असेल, बाकी मेडिकल मॅनेजमेंटच्या काही केसेस असतील, तर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे आम्हाला काही द्यावं लागत नाही त्यांना, ते शासकीय कोट्यातूनच मोफत होऊन जातात. फक्त कसं असतं, त्या पेशंटबरोबर साहेबाच्या गावची पेशंट आहे, कोकणची पेशंट आहे, तर त्यांच्याबरोबर उभे राहणे का गरजेचं असतं, कारण साहेबांनी सांगितलं की तुम्ही जर त्यांच्याबरोबर उभे राहिलात तर त्यांना असं वाटतं की निलेश साहेबांचा कोणतरी माणूस उभा आहे, त्यांना एक आधार भक्कम होतो.
नक्कीच.
आणि ते ते तुमच्याकडे पैसे देत नाही किंवा ते तुमच्याकडे कोणी पैसे मागत नाही तिकडे. फक्त त्यांचा विषय इतकाच असतो की साहेबांचा कोणतरी माणूस इथे उभा आहे, ह्याचा अर्थ निलेश राणे साहेब स्वतःच उभे आहेत असं लोकांना वाटतं आणि त्यांची कामं ती मोफत होऊन जातात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, खूप आनंद असतो.
एका कार्यकर्त्याने तुम्ही जसं जीव तोडून सांगताय तसा एका कार्यकर्त्याने निलेश राणे साहेब आमदार व्हावेत किंवा खासदार व्हावेत यासाठी तब्बल 10 वर्ष त्या माणसाने आपल्या पायतान चपला असतील, बूट असतील त्या घातल्या नाहीत. ह्या प्रेमाकडे तू कसं बघ?
<laughs> साहेब, ओमकार माझा मित्र आहे, तो खूप चांगला मित्र आहे. ओमकार लांजाचा आहे तो आणि साखरपा लांजाचा मित्र आहे तो माझा. आणि साहेब कसं असतं माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो, आज मोठी गोष्ट नाही सांगत. मुंबईच्या जितके पण दर्गा आहेत तिथे मोठे मोठे जे खादिम लोक आहेत ते निलेश राणे साहेबांसाठी ना वर्षाच्या 12 महिने तिथे प्रे करत असतात. आणि कसं असतं की त्यांची कामे आम्ही वैद्यकीय शासकीय कामातून आम्ही त्यांची मोफत करून देतो. त्यामुळे त्यांना असं झालंय की हु इज निलेश राणे. सगळ्यांना असं वाटतंय निलेश राणे साहेब आमदार झालेत तर सगळ्यांना आमदार आपण, हा भाई अब तो अपना भाई आमदार हो गया ना, अल्लाह ने अपनी दुआ सुन लिया बोले, अब तो बोले बहुत गरीब लोगों का फायदा होगा.
म्हणजे
बस असाच विषय असतो. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी जातीभेद काही करत नाही, पण सगळ्यात जास्त निलेश राणे साहेब आमदार झाल्याचा आनंद हा मुस्लिम लोकांमध्ये आहे.
क्या बात है.
लक्षात, हा मुस्लिम लोकांमध्ये. आणि असंख्य कोकणातील मुस्लिम लोक आहेत ना, त्यांना आपला भाऊ म्हणतात. लक्षात घ्या. असंख्य मुस्लिम लोकांना, म्हणजे असं नाही तिकडे की काही हे नाही, एक म्हणतात ना की भाई है तो भाई है म्हणतात ना.
येस.
आणि मी तर नेहमीच प्रयत्न करतो की निलेश साहेब आमदार झालेत, आता चांगली गोष्ट आहे, त्याच्या पुढे त्यांना सदिच्छा, ते पुढे मुख्य मंत्री होतील, त्याच्या पुढे पण काय त्यांना पद जाऊ देत, पण लोकांचं भलंही 100% होईल, कोकणाचं भलंही 100% होईल. आणि ते जर कॅबिनेट मंत्रीमध्ये इन फ्युचर कधी भविष्यात गेले तर महाराष्ट्राचं पण नक्की भलं होईल, हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
शेवटचा एक प्रश्न की हे सगळं करत असताना समाजामध्ये जेव्हा तुम्ही जातात, मदत करतात, शेवटी मदत मिळाल्यानंतर निलेश राणेंच्या माध्यमातून सलमान भाईने मदत केली, लोक कसे अभिव्यक्त होतात?
नाही. नाही नाही, सलमान भाईने मदत केली हा विषय कधीच होत नाही, कारण तिथे प्रत्येक कॉल हा साहेबांचा असतो.
अच्छा.
म्हणजे ती मदत सलमान भाई करतच नाही 100%. आमचं तर काही घेणं देणं नाही, त्या फक्त निलेश साहेबांच्या कॉलमुळे आम्हाला लोक ओळखतात बाकी. आणि इज्जत देवाने इतकी दिली की किधर कुठे पण जाओ, हा भाई का आदमी है करके, निलेश भाई का आदमी है, करेगा तो किसी का अच्छा ही करेगा.
अच्छा.
असं लोकांमध्ये आहे की निलेश राणे साहेबांचं जे मेडिकल राणे प्रतिष्ठान जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आत्ताच कोकणचे 2-3 पेशंट मी केले. आता एक मुस्लिम रत्नागिरीमध्ये मुस्लिम मुलगी होती, त्याचं 4.5 लाख रुपयाचं, 5.5 लाख रुपयाचं बिल होतं. SRCC हॉस्पिटलमध्ये टोटल फ्री ऑफ कॉस्ट करून दिलं. तिथे साहेबांनी बघितलं नाही की हिंदू मुस्लिम आहे.
आणि माझ्या मतदारसंघाचे.
माझ्या कोकणाचा आहे ना साहेबांचा विकास, माझ्या कोकणचा आहे ना, काम करून घ्यायचं म्हणजे काम करून घ्यायचं साहेबांचं.
क्या बात!
म्हणजे साहेब म्हणजे मी म्हणतो ना तुम्हाला की he is God person. त्यांच्यासारखा नेता महाराष्ट्रात सध्याच्या लेवलला तर नाहीये. लक्षात घ्या की जीवाला जीव आणि भावाला भाव आणि जीवाला जीव देणारा नेता नाही. लक्षात घ्या.
क्या बात है!
माझी माझी पूर्ण फॅमिली असू देत किंवा माझे नातेवाईक असू देत, साहेबांना जेव्हा जेव्हा प्रे करतात देवाकडे, तो हमारे बच्चे, माझी स्वतःची आई तो अल्लाह तू दिया है सब कुछ, लेकिन मेरे बच्चे को भी जिता देना. बस. आणि देवाने ते ऐकले कुठेतरी, अल्लाने आमचं ऐकलंय.
नक्कीच.
आता बघा, भलं तर आता सगळ्यांचंच होणार, लक्षात घ्या. कोण रडणार नाही, सगळ्यांचं भलं करणार साहेब.
नक्कीच. हे होते सलमान गांगू, जे मेडिकल सेलमध्ये काम करतायत. निलेश राणे महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातलं एक वादळी राणे ब्रँड व्यक्तिमत्व. अर्थातच निलेश राणेंची एक बाजू जेवढी आक्रमक आहे तेवढीच दुसरी बाजू संवेदनशील आहे. लोकांच्या हृदयामध्ये घर करणारं, विशेषतः मुस्लिम बांधव प्रे करतात दर्ग्यामध्ये, मुस्लिम बांधव त्यांना जिंकून येण्यासाठी आपल्या अल्लाचरणी दुवा मागतात आणि हा खऱ्या अर्थाने गोरगरिबांचा, रुग्णांचा मसिहा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज आपण होतो निलेश राणेंच्या छत्रछायाखाली ज्या काही सामाजिक बांधिलकी दृष्टिकोनाने काम करणारे सलमान असतील किंवा इम्तियाज, अनेक लोक आहेत असे जे आज केवळ निलेश राणेंच्या एका फोनवर संपूर्ण मुंबईचे हॉस्पिटल्स गोरगरिबांसाठी खुली करतात. खरोखर त्यांना मी शुभेच्छा देतो. सलमानजी, आपल्याला, आपल्या संपूर्ण परिवाराला, आमच्या आणि आपल्यालाही आणि आपल्याला संपूर्ण परिवाराला आमच्या चॅनलकडून आणि समस्त कोकणवासियांकडून, उभ्या महाराष्ट्राकडून भरभरून शुभेच्छा. आपलं हे काम उत्तरोत्तर बहरत जावो.
धन्यवाद.
आपल्या आणि आपल्या साहेबांचा म्हणजेच निलेश राणेंचा उत्कर्ष दिवसेंदिवस महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचो हीच सदिच्छा व्यक्त करतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी मुंबई.